Audio Jungle. Audio Jungle.
Hi, hello, नमस्कार. मी प्रतिमा, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे खंडोबाचा तळी भंडारा. तर आज मी तळी पण भरणार आहे, नागदिवे बनवणार आहे आणि भरीत आणि रोडगंसुद्धा बनवणार आहे. तर याचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता मी स्वयंपाकाला लागते, कारण बराच वेळ झाला आहे, संध्याकाळ पण होत आलेली आहे. मला हा सगळा पूर्ण स्वयंपाक आवरला गेला पाहिजे, तर मला आता पटपट स्वयंपाकाला लागलं पाहिजे आणि व्हिडिओ बघत राहा.
तर आता इथे मी वांगी घेतलेले आहेत. वांगी एकदम फ्रेश होती. त्याच्यानंतर मग मी कुकरला डाळ लावली होती शिजण्यासाठी. डाळ छानपैकी अशी शिजलेली आहे. त्याच्यानंतर मग मी परत पुन्हा कुकरमध्ये भात चढवलेला आहे, कारण वरण भाताचा नैवेद्यसुद्धा लागतो त्यामुळे. तर आता इथं वांगी उभा चिरून घेतलेले आहेत, कारण वांग्याचं भरीत करायचं आहे, त्यासाठी कांदा आणि टोमॅटोसुद्धा मी चिरून घेतले. तर आता कढईमध्ये तेल टाकते, भरीत बनवून घ्यायचं आहे म्हणून, कारण आज चंपाषष्ठीमुळे वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी बनवली जाते प्रत्येकाच्याच घरी, तर आमच्या घरीसुद्धा आहे. तर आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत कसं बनवते हे दाखवते माझ्या पद्धतीने. तर आता तेलामध्ये कांदा छानपैकी फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर मग वांगी पण टाकलेली आहे चिरलेली. तर उभी वांगी चिरून घेतलेत मी आणि ही वांगी तेलामध्ये आता छान अशी परतून घेते. वांगी आणि जे कांदा मी परतला आहे ना, तो एकदम सॉफ्ट असा पडला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये आता मी टोमॅटोसुद्धा ॲड करते. टोमॅटोसुद्धा आपल्याला सॉफ्ट पडेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला भरीत छान लागतं आणि भरीतची टेस्ट पण खूप छान येते. तर आता हे छानपैकी परतून घेतले मी आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवून देऊन हे जवळजवळ 15 ते 20 मिनिटं छानपैकी मध्यम आचेवरती मी शिजवून घेतले. नंतर त्यामध्ये मी हळद टाकली आहे, अर्धा चमचा हळद टाकून छानपैकी असं परतून घेतले. त्यानंतर मग मी त्यामध्ये टाकणार आहे घरचा मसाला. तर हा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे, खूप छान टेस्ट आहे. माझ्या चॅनेलवरती याची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर चवीनुसारसुद्धा मीठ मी ह्यामध्ये वापरलेलं आहे. तर मी अशाच प्रकारे वांग्याचं भरीत करते आणि कोथिंबीर असेल तर ॲड केली तरीसुद्धा चालते, नसेल तर नाही केली तरीसुद्धा चालेल. असंही वांग्याचं भरीत खरंच खूप छान लागतं. कोणी हिरवी मिरची घालून करतं तसंसुद्धा छान लागतं, कोणी भाजून करतं. तर आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, कारण आता मला डाळ फोडणीसाठी घालायची आहे. तर डाळ भात, वांग्याचं भरीत आणि भाकरी असा नैवेद्य लागतो आणि मेथीची भाजी, म्हणून हे सर्व मी आज बनवत आहे. तर आता मी तेलामध्ये टाकलेले आहे जिरी राई, ती छान तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे लसूण आणि लसूण पण छानपैकी असा परतून घ्यायचा. लसूण गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मग मी त्यामध्ये टाकणार आहे हिंग आणि हिरवी मिरची मी छोटी छोटी कट करून घेतलेली आहे. तर वरणामध्ये मला हिरवी मिरची खूप आवडते आणि छान पण लागते, टेस्ट होतं वरण.
त्यानंतर मग आता हे हिंग टाकून घेते. तर हिंग पण खूप छान लागतं वरणामध्ये, जास्त ॲसिडिटी होत नाही. ज्यांना वरणामुळे ॲसिडिटी होती त्यांनी नक्की हिंग वापरा. तर आता त्यामध्ये हळद टाकून छान असं फोडणी दिलेली आहे आणि आता मी ही डाळ शिजलेली त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर आता हे वरण तुम्हाला दिसत असेल, तर छान असं वरण मी बनवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकते. तर वरण खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं, पण मी असंच वरण बनवते. त्यानंतर आता भात पण शिजलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि आता मी जे नागदिवे बनवायचे आहेत ना त्याच्यासाठी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे मोठा बाऊलभर पीठ आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. नंतर मग मी इथं गुळाचं पाणीसुद्धा करून घेतलेलं आहे आणि हे गुळाचं पाणी थंड झाल्यानंतर आता ह्या बाजरीच्या पिठामध्ये मी टाकून घेते आणि हे छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा. घट्ट गोळा मळून घेतला तरच आपण जे नागदिवे बनवणार आहोत ते छानपैकी बनले जातात आणि जेव्हा आपण उकडण्यासाठी ठेवतो ना तर ते छान असे उकडले जातात. जर पातळ पीठ केलं तर नागदिवे बिघडतात किंवा मग असे पातळ होतात. तर आता हे छान असं घट्ट पीठ मळून घेते. कोणी कोणी ही गुळाची गुळवणी बाजरीच्या पिठामध्ये घालत नाही, पण मी घालते. चव पण येते आणि छान लागतात हे नागदिवे त्यामुळे. तर आता पिठाचा गोळा छान असं कडक मी मळून घेते. जेवढं लागते तेवढं आपण गुळाचं पाणी घालून हे कडक गोळा मळून घ्यायचा. तर आता मी हा गोळा मळून घेतला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि छान लागतात हे बाजरीचे नागदिवे. चंपाषष्ठीला तळी भंडारा जेव्हा आपण करतो त्यावेळेस हे दिवे बनवले जातात आणि आज मी बनवते. मी याच्या आधी कधी बनवले नव्हते, पण मी फर्स्ट टाईमच हे सगळं करते आहे आणि तुम्हाला पण ते मी दाखवते. आमच्या इकडे करतात हे मी पाहिलेलं आहे, माझी मम्मी करायची, आमच्या घरी पण केलं जायचं. त्याच्यामुळे मग आता म्हटलं की चॅनेलवरती पण दाखवावं आपल्या इकडे कशा पद्धतीने बनवतात. तर आता हे छोटे छोटे दिवे बनवून घेते मी, कारण आपल्या घरामध्ये जेवढी माणसं आहेत म्हणजे जेवढे जेंट्स आहेत ना त्यांच्या नावाचे 5-5 दिवे बनवले जातात आणि देवाचे 5 असे मिळून मला दिवे बनवायचे आहेत. आणि आता हे सगळे छोटे छोटे दिवे बनवून घेते मी आणि मोठ्या साईजचेसुद्धा दिवे बनवायचे आहेत, कारण मुलींना लहान साईजचे दिवे खाता येत नाही, म्हणजे त्यांना खायला दिलं जात नाहीत हे दिवे. त्याच्यामुळे मग मी मोठ्या साईजचेसुद्धा दिवे बनवणार आहे. तर हे छोट्या साईजमध्ये अशा प्रकारे मी दिवे बनवून घेते आणि त्याला पुढे असं पंतीच्या आकारासारखं करायचं, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये वात पण नंतर लावायचे आहे त्याच्यामुळे. तर आता हे दिवे उकडायला पण ठेवणार आहे. सगळे दिवे बनवून झालेले आहेत आणि हे छान चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवून हे उकडून घेणार आहे मी जवळजवळ 15 ते 20 मिनिटं. तर आता मोठ्या साईजचा नागदिवा मी कसा बनवते हे पण तुम्हाला दाखवते. तर हे असं गोळा करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर अंगठ्याने असं दाब देऊन त्याचा असं गोलसर आकार करायचा. दोन्ही साईडने असंच करून घ्यायचं.
मला पण इतकं जास्त परफेक्ट जमत नाही, पण मी तरीसुद्धा प्रयत्न करते. आणि म्हणजे याच्या आधी केलेलं आहे मी, पण इतकं जास्त नसतं, हे वर्षातून एकदाच बनवतं, त्याच्यामुळे जास्त काय बनवण्यात येत नाही. पण तरीसुद्धा मी ट्राय केलेला आहे आणि तुम्हाला आमच्या इकडची रेसिपी दाखवते. आमच्या इकडे अशाच प्रकारे बनवलं जातं. तर हे मोठ्या साईजचे मी बनवून घेतलेले आहेत. कोणी कोणी कुकरमध्ये सुद्धा हे उकडण्यासाठी घालतं, पण कुकरमध्ये काय होतं ना, डब्यामध्ये मग कुकरमधलं पाणी शिरतं आणि हे दिवे असे ओलसर होतात, म्हणून मग मी असं चाळणीत उकडून घेते. आता हे 4 दिवे मी बनवून घेते, जेवढं पीठ राहिले तेवढ्याचे. आणि हे चारही दिवे मी काय करणार आहे, चाळणीमध्ये ठेवून छान असे उकडून घेणार आहे. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून बराच वेळ आता म्हणजे जोपर्यंत छान असे हे उकडत नाही तोपर्यंत मी उकडून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जवळजवळ लागतील 15 ते 20 मिनिटं. त्यानंतर मग मी एक कढई ठेवलेली आहे, कारण नैवेद्यासाठी भाजी लागतेच मेथीची, नैवेद्य त्याशिवाय अपूर्ण असतो, त्याच्यामुळे थोडीशी मेथीची भाजीसुद्धा मी करून घेते. मेथीची भाजी जास्त काही तामझाम न करता मी फक्त मिठामध्ये आणि तेलामध्ये ही फक्त परतून घेणार आहे. आता त्यानंतर मग मी करून घेते बाजरीच्या भाकरी, कारण बाजरीची भाकरी जेवणासाठी सुद्धा लागते, त्यामुळे मग मी आता बाजरीची भाकरीसुद्धा करायला घेतलेली आहे. आणि असा माझा आजचा हा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आणि हे छोटे छोटे जे बाजरीच्या पिठाचे जे छोटे छोटे नैवेद्य आहेत ना, ते सुद्धा लागतात आज बनवायला. जेव्हा आपण तळी उचलतो त्यावेळेस देवाला भरीत, भाकरी, वरण भात आणि भाजीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. त्याच्यामुळे मी असे छोटे छोटे 4-5 भाकरी करून घेते, म्हणजे छोटे छोटे नैवेद्यच म्हणू शकता. तर हे छोटे छोटे नैवेद्यसुद्धा मी आता बनवून घेते. तर अशा प्रकारे मी आता हे थापून घेतलेले आहेत आणि हे बाजरीचेच असतात, चपातीच्या पिठाचे चालत नाहीत आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मग मी हे बाजरीचे छोटे छोटे करून घेते आहे. तर आता हे दोन्हीही छोटे छोटे करून झालेत आणि दोन्हीही एकदम तव्यामध्ये मी भाजून घेणार आहे. तर आज मी अशा प्रकारे चंपाषष्ठीचा नैवेद्य बनवून घेतलेला आहे आणि याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. आणि आता जे छोटे छोटे नैवेद्य बनवून घेतलेले आहेत ना, त्याला आता मी पाणी लावून घेते. म्हणजे जसं आपण भाकरी बनवतो ना तशाच प्रकारे हे नैवेद्य बनवायचे, एवढंच की ह्याची साईज छोटी असते. तर आता हे छान असं भाजून घेणार आणि त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्यसुद्धा भरून ठेवायचा आहे ताटामध्ये, बाकीची तयारीसुद्धा करायची आहे आणि तळी भंडारासुद्धा उचलायचा आहे. तर आता इकडे पाहू शकताय तुम्ही, मेथीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे, छोटे छोटे नैवेद्यसुद्धा बाजरीच्या भाकरीचे तयार झालेले आहेत आणि इकडे नागदिवेसुद्धा उकडलेले आहेत.
आणि आता हे नागदिवे मी बाजूला काढून ठेवणार आहे, म्हणजे थंड होतील, नंतर त्यामध्ये आपल्याला वाती पण लावायच्या आहेत. तर आता मी एका ताटामध्ये नैवेद्य भरायला घेतलेला आहे, कारण सायंकाळची वेळ होती, वेळ पण खूप होत होता. मी संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाकाला लागले होते. दिवसभर मी काही हे केलंच नाही, म्हटलं संध्याकाळच्या वेळेलाच आपण तळी उचलावी, चांगलं असतं म्हणून. तर आता बाजरीच्या भाकरीवरती मी सगळा नैवेद्य भरून घेते. वरण भात, मेथीची भाजी आणि वांग्याचं भरीत. आज वांग्याचं भरीत आणि भाकरीला खूप महत्त्व असतं, कारण जो आपला जेजुरीचा खंडोबा आहे ना, त्याची नवरात्र बसलेली आहे आणि 9 दिवस जागर असतो, त्याच्यामुळे 9 दिवसात हे केलं जातं आणि हे वांगं भरीत केलं जातं. त्याच्यामुळे मग मी हे आज बनवलेलं आहे. आणि त्याच्यामागंसुद्धा एक शास्त्रीय कारण आहे, ते पण मी तुम्हाला सांगते. म्हणजे जे काही त्यावेळेस घडलं होतं ना ते पण सांगते. जेव्हा जेजुरीमध्ये मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा खूप सुळसुळाट सुटलेला होता, तो खूप त्रास देत होता, म्हणजे ते दोघे खूप त्रास द्यायचे. त्याच्यामुळे मग जेजुरीचा खंडोबा यांनी त्या दोघांचा वध करून सगळ्यांना म्हणजे ह्या त्रासातून मुक्त केलं होतं. तेव्हापासून आहे ना जेजुरीला जो भंडारा आहे ना तो केला जातो आणि तळी उचलली जाते. हा मोठ्या उत्साहात तिथे साजरा होतो कार्यक्रम आणि खूप मोठी यात्रा असते. तर आता हे घरच्या घरी मी असे दिवे पण व्यवस्थित छान असे लावून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल हे बाजरीचे दिवे आहेत बनवून घेतलेले. तर त्याच्यामध्ये मी वाती टाकून तुपाच्या वाती किंवा तेलाच्या वाती तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही टाकू शकता. तर आता आम्ही घरामध्ये एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तळी उचललेली आहे. मला जेवढं माहीत आहे तेवढं मी केलेलं आहे आणि जर काही चुकलं माकलं असेल किंवा माझ्याकडून काही विसरलं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काही राहिलं असेल तर सांगा. तर तुमच्याकडे अशाच पद्धतीने करतात का ते पण सांगा. तर आता ही तळी उचललेली आहे आणि एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट असं म्हणून हे 3 वेळा खालीवर खालीवर केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय खूप छान प्रकारे असं आजचा नैवेद्य पण झाला, तळी भंडारा पण झाला. तर नैवेद्य आता मी ठेवलेला आहे आणि देवापुढे हे दिवे जे पाजळले होते ना तर ते पण तिथं व्यवस्थित ठेवून देते. मंदिर मी वरती अडकवलेलं आहे, तिथे जागा नाही आहे, त्याच्यामुळे मी हळूच ताट वरती ठेवलं. आता देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून घेते. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
तर आताच तळी भरून झाली आमची. तुम्ही बघितलाच पूर्ण व्हिडिओ. मी नैवेद्य कसा बनवला, वांगं भरीत कसं बनवलं, शिवाय भाजी किंवा मग मी सगळं नैवेद्य वगैरे कसा बनवला, नागदिवे कसे बनवले, आमच्या इकडे कशा पद्धतीने बनवतात, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर तुमच्या इकडे कशी तळी भरतात हे पण मला नक्की सांगा.